आज दिनांक तीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी दुपारी अंदाजे दोन वाजताच्या सुमारास वॉर्ड क्रमांक दोन हद्दीतील लहान पुलाजवळील नाल्यामध्ये एका महिलेचा मृतदेह आढळून आला होता. तेच हटकेश्वर परिसरातील एक वृद्ध महिला दिनांक पंचवीस जानेवारीपासून मिसिंग होती. आढळलेल्या महिलेचा चेहरा चिखलात असल्यामुळे त्या क्षणी ओळख पटू शकली नव्हती, परंतु स्थानिक व्यक्तींमार्फत असं सांगितलं जात होतं की मिसिंग झालेल्या महिला याच आहेत. संध्याकाळी अंदाजे साडेपाच ते सहा वाजताच्या सुमारास सदर महिलेचा मृतदेह बाहेर काढण्यात आला. यावेळी त्या महिलेची कुटुंबीय व पोलीस प्रशासन उपस्थित होते. मृतदेह कुजलेला असल्यामुळे चेहऱ्याची ओळख पटू शकली नाही, परंतु अंगावरील कपडे आणि खुणा याच्या आधारे मृतक महिलेच्या मुलींमार्फत ओळख पटविण्यात आली. सिंधुबाई सखाराम चिंतावार, वय अठ्ठ्याहत्तर वर्ष, राहणार हटकेश्वर वॉर्ड पुसद. आढळलेला मृतदेह यांचेच असल्याचे कन्फर्म झाले. महत्त्वाची बाब म्हणजे आपले चॅनलला एक सीसीटीव्ही फुटेज मिळाली आहे. त्यामध्ये सिंधुबाई या रात्री अंदाजे एक ते दोन वाजताच्या सुमारास घरून बाहेर जाताना दिसत आहे. या दरम्यान त्यांनी स्वतःच्या घराला प्रणाम केला आणि निघाल्या आणि त्यानंतर सिंधुबाई यांचा शोध घेतल्यानंतरही त्या मिळून आल्या नाही आणि आज त्यांचा मृतदेह नाल्यामध्ये पडलेल्या अवस्थेमध्ये आढळून आला. स्थानिक लोकांमार्फत मिळालेल्या माहितीप्रमाणे त्यांना तीन मुली आहेत. सर्वांचे लग्न झाले असल्यामुळे सिंधुबाई घरी एकट्याच राहायच्या. सिंधुबाई यांचा मृतदेह बाहेर काढल्यानंतर जागेवरच त्यांचे शवविच्छेदन करण्यात आले.